खासदार हेमंत पाटील यांच्यासह त्यांच्या सुविद्य पत्नी राजश्री पाटील यांनी माहूर गडावर येऊन श्री रेणुका माता श्री दत्त मंदिरात जाऊन माता श्री रेणुका दत्तप्रभूंचे दर्शन घेऊन आरती महापूजा केली. पंधरा मे रोजी खासदार हेमंत पाटील यांच्यासह राजश्री पाटील यांनी श्री रेणुका माता मंदिरात जाऊन तिथे आरतीसह महापूजा केली. पूजा व आरतीचे पौरोहित्य पुजारी तथा पत्रकार विजय आमले यांनी केले. यावेळी संस्थांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यासह त्यांनी श्री दत्तप्रभूंचे जन्मस्थान असलेल्या श्री दत्तशिखर संस्थान येथील महंत मधुसूदनजी भारती यांचे आशीर्वाद घेत दत्तप्रभूंचे दर्शन घेतले. शहरात आल्यानंतर त्यांनी जवाहर जयस्वाल यांच्या निवासस्थानी भेट देऊन कार्यकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान, विजय आमले, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख सुदर्शन नाईक, बाबूराव राठोड, संदीप पाटील, रितेश पाटील, सुनील गरड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.